Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे 16 ऑगस्ट. लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर माझा आज बर्थडे आहे, परंतु मला म्हणजे रात्री केक कापायचा नव्हता, पण आता पोरांचा आग्रह, प्रतीकने केक मागवला, मग केला मी कट. तर माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी देवांची पूजा वगैरे केली. स्वयंपाक अजून बाकी आहे, बरंच लेट झालं आहे आज, सगळं लेट लेट चाललं आहे माझं. ॲक्च्युली प्रशांतजींना म्हटलं कोथिंबीर कढीपत्ता घेऊन या म्हटलं, त्या दोन्ही वस्तू नसल्या की स्वयंपाक करायला मूडच होत नाही. पोरांसाठी पनीर पराठे करायचे, प्रशांतजींना म्हटलं तुम्ही आज पनीर पराठेच खा आणि मला करते काहीतरी डाळ वगैरे, डाळ आणि भाज्या. मला एका ताईंनी, त्यांचं नाव आता मला आठवूनही राहिलं, इतका मोठा कमेंट केला, एवढं छान वाटलं. त्यांनी एवढ्या बारीक सारीक गोष्टी मला काय खा काय नको खाऊ, कसं खा, खूप म्हणजे खूप सगळ्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी मला सांगितल्या आहेत. तर मी त्यांचे खूप मनापासून आभारी असं मी म्हणेल. इतका मोठा कमेंट होता त्यांचा, मी तो सगळा वाचला आणि मला खूप छान वाटलं की त्यांनी माझ्यासाठी एवढा वेळ काढला, खूप बारीक सारीक गोष्टी सांगितल्या त्यांनी मला. फायबर कशातून मिळेल, तुला काय खाल्ल्याने काय होईल, म्हणजे काय खाल्ल्याने फायदा होईल, असं तसं. तर खूप खूप मी त्यांना धन्यवाद म्हणेल. तर चला आता मला ना कालचा व्हिडिओ एकदा एडिट करायचा आहे, प्रशांतजी ते घेऊन येत आहे, तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करून घेते. कपडे वाळत टाकून बादली इथे, कपडे वाळत टाकून बादली इथेच का बरं ठेवली? आणि ही काय फोटोची बॅग का बरं काढली?
फोटो घ्यायचे एक दोन
घेतले का मग तुला जे पाहिजे होते ते?
घेते.
बघू हा वरचा फोटो. बापरे, <laughs> तो पण बघू. हे बघा हा फोटो आम्ही नाशिकच्या आमच्या ऑफिसचं ओपनिंग केलं होतं तेव्हा त्या ओपनिंगचा फोटो आहे हा. माझा हा सेट खूप छान आहे गळ्यातला. हे बघा माझे क्यूट क्यूट बच्चा, आपली करीना प्रतीक बघा किती छान दिसताय. छोटे असतानाचे फोटो आहे मस्त त्यांचे, मोठे मोठे केले. हे बघा नाशिकचे, काय नाव त्यांचं, हे पॉलिटिशियन आहे. मला हे यांचं नाव माहिती आहे मला, वसंत आडनाव, सॉरी मला आडनाव नाही तुला माहिती आहे ना. हे प्रशांतजींचे काका आहे, ते जज होते, रिटायर झाले. आणि हे आमचे दादा, माझे फादर इन लॉ. आणि हा फोटो बघून तुम्हाला खूप हसायला येईल, कारण की बघा किती खतरनाक फोटो आहे हा आमचा. आम्ही 2010च्या आधीचा फोटो आहे हा. आम्ही तिरुपती बालाजीला गेलेलो होतो, तिकडे प्रशांतजींनी केस काढतात ना, तिकडे टक्कल करतात, प्रशांतजींनी केस काढले. माझे एक्सप्रेशन बघा, म्हणजे काय हे एक्सप्रेशन आहे ना, स्माईल ना काही. हा बघा प्रतीक आणि करीना दोघं क्यूट दिसत आहे. आणि एकदम खतरनाक फोटो माझा तुम्हाला बघायचा असेल तर.
त्या फोटोमध्ये नुसतं मी खुश आहे त्या, कारण की मला सलवार सूट घालू दिला.
कुठल्या यात का? हां, हा एकदम खतरनाक फोटो आहे आमचा. माझा अवतार बघा किती जाड होते मी, 80च्या आसपास असेल, 80 किलो. चेहरा बघा माझा. हे एका 31 डिसेंबरचा फोटो आहे. किती इयरचा आहे माहिती आहे का तुला, कोणत्या इयरचा?
8 का 7 7.
करीनाने इंडियन ड्रेस घातला होता. आईचा ड्रेस बघा ना, मुलगी माझी इंडियन ड्रेसमध्ये होती, किती क्यूट दिसते, हसते छोटीशी. आणि प्रशांतजी आपले थ्री पीस, ते त्यांचं बी बघा गाल गुबू गुबू. प्रतीक छान दिसतोय. एका 31 डिसेंबरचा आहे हा. आम्ही हैदराबादला हा ड्रेस पार्टीसाठीच घेतला होता खास. असे खूप खतरनाक फोटो ह्या बॅगमध्ये भेटतील. एकदा एक आंटींनी कमेंट केला होता की प्रतीक करीनाचे ना लहानपणीचे फोटो शेअर करा आमच्याबरोबर. एखाद दिवशी करेल, बघेल आज जमलं तर. आता बॅगवरच आहे ना. आता तू काय करते?
टाइमपास.
ते माझ्या कुर्त्या इस्त्री करत होती ना.
थोडी वेळ.
पराठे करू का आता?
तो कुठे आला?
तो आल्यावर खाणार आहे का तू? फायनल?
ही साडी आहे.
नाही, साडी नाही आहे, दुपट्टा आहे.
एवढं छान काय घेतलं?
खोल ना, खोल खोल. आणि हा सिल्कचा दुपट्टा आहे.
अरे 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 अरे.
मी हा कसा आहे, छान आहे ना?
छान आहे.
तो माझा लाल दुपट्टा बघ ना, तो त्याच्यासारखाच आहे हा.
त्याच्यासारखाच आहे.
आणि तो लाल दुपट्टा खूप जणांनी आवडतो, मला पण खूप आवडतो. तर मी हा ऑनलाईन मिंत्रावरनं मागवलेली आहे हा दुपट्टा. खूप छान आहे, मला खूप आवडलं माहिती आहे का त्याची क्वालिटी वगैरे असं म्हणजे. हे बघ ना किती मस्त आहे. आणि हा ग्रीन कलर पण खूप छान आहे. तर मी म्हटलं बघू मागवून, चांगला नाही वाटलं तर रिटर्न करू, पण खूप छान आहे. मला तर स्वतःला तर खूप आवडला. मी डेकोरेशनला अंथरला होता आहे बघा.
फोन असतोय.
फोन वाजतोय माझा. माझ्या मुलांना माझ्या हातचे कुठलेही पराठे खूप आवडतात. हो, मागे आलू पराठे केले तेव्हा एक दोन ताई बोलल्या की रेसिपी शेअर करत नाही, करत जा असं. पनीर पराठ्याची केली मी बऱ्याचदा, तर खूप टेस्टी झाले होते. करीना आणि प्रतीक दोघं एक नंबर एक नंबर मम्मा. आणि आपण काही मुलांसाठी बनवतो आणि ते एवढे आवडीने खाताना आपल्याला खरंच खूप छान वाटतं.
मी आज chilli caramelised onion pasta बनवते.
काय काढ? हां, Caramelise onion pasta.
Chilli oil with
हां
देवाचं बोललो तर शब्द काढला तर जाऊन येऊ.
caramelised onion.
हां, थांबला का बघा ना पाऊस.
येतच नाही तो.
अच्छा,
नाही सर, छत्री तर काय करणार होती? छत्री किती मोठ्याच मोठ्या छत्र्या होत्या.
एक गाडी ते मी एक बघितली होती.
कुठल्या गाडीत?
कुठं प्रशांतजी कुठं जायचं?
ते आणले ते तुमच्या माझ्या नका.
मारुतीच्या मंदिरात जायचं आणि येताना या कृष्णाला भेटून घेऊ ना.
हां, ए प्रतीक भैयाकडे जे जॅकेट आहे त्यात असा एखादा असेल ना रेन, दे ना.
ते टोपीवाला आहे, त्याच्याने पाऊस नाही, पाऊस पडेल पण एवढा ओली नाही होणार.
आता आहे इथे तुझं आहे ना, फ्रेंड लोकांचं नाही आहे ना, दे मग.
हा, आत्ता आणलं ना मी बस.
प्रशांतजी मला सकाळी आंघोळ होऊन रेडी झाले ना, तर मला बोलले की मला जे काही काम आहे म्हणे ते मी थोडेसे उद्यावर पोस्टपोन करू शकतो. ठीक आहे, तुझा बर्थडे नाही करायचा आहे सेलिब्रेट, पण आज एक गोकुळ अष्टमी समजतो की गोकुळ अष्टमी आहे ना म्हणे, त्यानिमित्त चल मग आपण दहीहंडी वगैरे बघायला जाऊ. कारण की मुंबईमध्ये दहीहंडी किती मोठ्या प्रमाणात दहीहंड्या फोडल्या जातात, तुम्हाला तर माहितीच आहे. पण माझं नव्हता मूड, म्हणजे मी त्यांना म्हटलं की नाही बाहेर पाऊस पण चालू आहे आणि नाही जायचं आहे मला, तर मी गेली नाही. आता संध्याकाळचे 7:30 वाजले आत्ता आले प्रशांतजी जरा वेळापूर्वी, तर मग ते आता सांगताय की आपण कृष्ण जन्माष्टमीत आमच्या सोसायटीमध्ये जे इस्कॉन टेम्पल आहे तिथे आम्ही दर्शनाला जात आहोत. बघू आता अजून पुढे कुठे जाऊ, कुठल्या मंदिरात जाऊ, दाखवेल मी तुम्हाला. चला गाईज, इथे करीनाने किती यमी पास्ता बनवला आहे बघा.
अजून ऍड करायचे त्याच्यात.
अजून गोष्टी ॲड करायचा आहे का? कुठला पास्ता आहे दीदी हा? छान दिसते. आणि
Red chilli caramelized onion pasta.
Pasta. आणि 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 प्रशांतजी आमची गाडी वॉशिंगला लावून आलेली आहे सर्व्हिस स्टेशनला, कारण की काल आम्ही नाशिकला गेलो तो पावसा पाण्याची चिखलाची खूप खराब झाली, तर ते वॉशिंगला लावून आले. ते बोलले ती झाली का ते बघून येऊ, तर आम्ही मोटरसायकलवर चाललो म्हणून मी करीनाचं हे घातलं. आणि माझे दोन्ही मुलं म्हणताय मम्मा किती क्यूट दिसते. Thank you बच्चा लोक. बाय करीना, Bye.
Bye.
आणि हे बघा, हे डुगुजी बघा आपले कॅप्टन वाटतंय मला एखादे. टोपी कधीच घालत नाही, पण मुलीने त्यांना आग्रहाने घालून दिली नाही तर त्यांना आवडत नाही टोपी घालायला, त्यांना ओलं व्हायला आवडतं पण टोपी घालायला नाही. पण करीनाने जबरदस्ती घालून दिली त्यांच्या डोक्यात ॲडिडासची. आणि असं जेव्हा आम्ही रोडवर बाहेर पडलो, बाहेर इतकी गर्दी तुम्ही बघू शकता. हे ठाण्यामध्ये माजीवाड्यामध्येच म्हणू शकतो आपण की दहीहंडी इथे लावलेली, किती सुंदर दहीहंडी बघा. आणि मस्तपैकी गोपाला म्हणता नाही का, ते सगळे असे ओले होऊन गाड्यांवर काही पावसाची फिक्र न करता खूप गर्दी होती, खूप जल्लोष तिथे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम चालू होता आणि बरीच गर्दी तिथे झालेली होती, बरंच क्राऊड होतं. आणि कार्यक्रम बघणाऱ्यांनी अम्ब्रेला घेऊन, छत्र्या घेऊन उभे होते. तुम्ही बघू शकता तो फॉग उडतोय, काहीतरी स्टेजवर परफॉर्मन्स चालू होता, फिमेलचाही आवाज येत होता. आणि इव्हन टीव्हीवरही बघितलं आम्ही तर मुंबईमध्ये ठिकठिकाणी दहीहंडीचे कार्यक्रम असतात, तिथे सेलिब्रिटीज बोलवले जातात. आम्ही जान्हवी कपूरचं बघितलं. त्यानंतर आपली ती पाटील मराठी लावणी करते बघा, मला तिचं नाव आता आठवत नाही आहे, यूट्यूबवर बरेच तिचे <laughs> दिसतात शॉर्ट्स वगैरे कधी कधी. तर तीसुद्धा एका कार्यक्रमामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सेलिब्रिटी आज येतात. तर इथे एका फिमेलचा आवाज येत होता, पण आम्ही काय थांबलो नाही, कारण म्हणजे तिथे नाही थांबलो, एवढी गर्दी होती की तिथे आम्ही थांबूच शकत नव्हतो. पण आम्हाला पुढे जाऊन आहे ना थांबावंच लागलं. पाऊस खूप वाढला आहे, तुम्ही बघू शकता. माझं काही नाही, मला एवढा नव्हता लागत, पण प्रशांतजींच्या तोंडावरच पाणी. पाऊस अतिशय जोरात सुरू झाला, त्याच्यामुळे मग आम्ही थोडं थांबून घेतलो, कारण मग इतकं ओलं होऊन जाऊ की मंदिरामध्ये दर्शन घ्यायलाही जाता येणार नाही, त्याच्यामुळे मग थोडं थांबून घेऊ म्हटलं आपण. तर इथे बस स्टॉप आहे I think, आम्ही इथे थांबलोय 5 मिनिटासाठी. श्रावण महिन्याचा शनिवार आहे म्हणून आम्ही हनुमानजींच्या मंदिरात आलो. तिथे तुम्ही बघू शकता हनुमानजी तर होतेच, गणपती बाप्पा होते, प्रभू श्रीरामचंद्र होते. हे बघा इथे आपले भोलेनाथ शिवशंभो होते. नंदीचं दर्शन प्रशांतजी इथे घेता. इथल्या सगळ्या देवांची दर्शन आम्ही घेतली. हे बघा इथे गुरुजी आहेत. दोन्ही बाजूला आम्ही हनुमान चालीसा आणि मारुती एक मावशी आहे, त्या मावशींनी प्रशांतजींना नारळ फोडायला लावलं.
स्तोत्र होतं ते वाच.
इथून आता आम्ही आलेलो आहोत महाराजांच्या दर्शनाला. माझा वाढदिवस आहे, मी महाराजांचं दर्शन तर घेतलंच पाहिजे. मठामध्ये साईबाबाचं देखील मंदिर आहे, खंडेरायाचं देखील मंदिर आहे. प्रसाद खाल्ला.
आणि त्या तिकडे खूप मोठं असं हे रचलं आहे, काय म्हणता प्रशांतजी त्याला, थर ना, एकावर एक बरंच उंच अशी दहीहंडी आहे आणि बरंच त्यांनी मोठा हे रचला होता. म्हटलं पडू नका बाबांनो, एक तर आत्ताच न्यूज बघितला, खूप सगळे गोविंदा पडताय, काही दुर्घटनाही घडताय. चला झालं आमचं दर्शन छान. आणि आम्ही इथे इंद्रायणी तांदूळ घेण्यासाठी आलेलो आहोत. 2-4 वेळेस प्रशांतजींनी इथूनच नेले, मग आत्ता इथेच आलो घ्यायला, कारण की इंद्रायणीचाच भात आवडतो प्रशांतजींना. ओ my God, किती सुंदर सजवलंय मंदिर, खूपच सुंदर सजवलंय. वाव, हे बघ. प्रशांतजींना आपल्याला प्रत्येक ठिकाणी एवढी घाई, तेव्हा ते आले पण चालले पण निघून. आणि आमची एंट्री तर तिकडे आहे सोसायटीतनं, पण बाहेरची जी एंट्री आहे तिकडे सुद्धा आहे. बघा किती छान मस्त.
एवढं सुंदर मंदिर सजवलं होतं, तुम्ही बघू शकता. ह्या सुंदर सुंदर माळा, सुंदर सुंदर तोरण. आणि फक्त मला एका गोष्टीचं वाईट वाटलं, आता आपण समजू शकतो अशा विशेष दिवशी मंदिरांमध्ये गर्दी असती नाही का, प्रत्येकाला कळतं. परंतु बाहेर पाऊस असल्यामुळे तुम्ही बघू शकता खूप अशी एकदम लोटालाटी अशी गर्दी नाही आहे, नॉमिनल गर्दी. इव्हन मेन मंदिरात पण खूप अशी गर्दी नव्हती, परंतु ज्या पण आता माता म्हणू मुली छान असं मस्त राधासारखं नटलेल्या अनेक मुली, अनेक गोपाला असे रेडी होऊन तिथे सेवा देत होते. तर अक्षरशः म्हणजे ते सेकंडसुद्धा माताजी आगे चलिये, माताजी आगे चलिये. मग मी एका मुलीला शांततेने म्हटलं, पण तिला मी माताजीच म्हटलं की आप प्रभु कार्य कर रहे, म्हटलं हम समझते हैं भीड़ है तो ठीक है ना कि आप हमें निकाल रहे हो, भगवान के जी भर के दर्शन तो लेने दो, भगवान को एक बार अच्छे से देखने तो दो. म्हणजे मी तिला समजवलं की गर्दी नसताना तुम्ही लोक कसं करताय, देवाला डोळे भरून पाहूसुद्धा देत नाही म्हटलं तुम्ही लोक. हां, गर्दी असती खूप, मग समजू शकतो की चला पटापट दर्शन घ्या, बाकीच्यांनाही घेता आलं पाहिजे. पण तशी सिच्युएशन नव्हती पावसामुळे की काय, एवढी गर्दी नव्हती खूप अशी लोटालाटी, कदाचित आरतीच्या वेळेस असेल, परंतु आम्ही गेलो तेव्हा तरी नव्हती.
गाईज, <laughs> आम्ही दर्शन करून परत आलेलो आहोत. हे बघा, तुम्ही आमची हालत बघू शकता. इथे प्रसाद आहे कान्हाजींच्या मंदिरात घेतलेला. हे बघा डुगूजी आणि मी हे करीनाने मला घालून दिलं, त्याच्यामुळे मला बिलकुल अजून ओली, हे पूर्ण ओलं झालं, मी नाही विशेष ओली झाली, पण छान झालं. हनुमानजींचं दर्शन झालं, महादेवाचं झालं, प्रभू श्रीरामांचं झालं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं झालं, राधाकृष्णाचं झालं. किती सगळे दर्शन करून आली मी आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना केली की आत्तापर्यंतच्या आयुष्यात जी पण काही चूकभूल झाली असेल क्षमा करा आणि इथून पुढे ती चूकभूल होऊ नका देऊ असं. चला आता वरती जाते, पोरांचं काय चाललं बघते, पोरांना प्रसाद देतो आणलेला. आणि प्रशांतजी बोलले की आज तुझा बर्थडे आहे तर मी खिचडी करतो आपल्या दोघांसाठी, म्हणून प्रशांतजी मुगाच्या डाळीची खिचडी बनवताय ना प्रशांतजी. मला विचारत होती, मम्मा आपण जेवायला नाही जाणार का? मी तिला म्हटलं बेटा आपण एवढे वर्ष गेलोच ना, माझी नाही इच्छा आहे, मला नाही करायचं आहे. एक वर्षाने काय बोलली, ठीक आहे, नाही मी नुसती विचारत होते म्हणे तुला. म्हटलं नाही नाही आपण, हे बघा इकडं ओव्हनवर आहे सिटी, अवन अवन हां. तर तिला म्हटलं नाही मला नाही जाण्याची इच्छा. हा प्रतीक इतका व्यस्त असतो, तो ग्लास भरा ना माझ्यासाठी प्लीज, माझा बर्थडे आज.
पूर्ण
<laughs> तुम्ही चार चार वेळेस सांग, दर्शनाला जा, दर्शनाला चल, दर्शनाला चल, बर्थडे बर्थडे
म्हणजे देवाचा आभार मानायचं की बाबा मला ह्या इतकं सुंदर
का दिला जन्म देवा असं म्हणायचं.
नाही, या इतक्या सुंदर पृथ्वीवर आणि इतक्या चांगल्या लोकांमध्ये मला जन्म दिला.
इतके चांगले म्हणजे माझे आई वडील की तुम्ही, जन्म तर त्यांच्याच दिलाय ना यार, असं नाही. Thank you. तुम्ही सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.